जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील अतिदुर्गम भागातील मोकस येथे गुजरात राज्यात काळ्या बाजारात विक्रीसाठी जाणारा सतरा क्विंटल गहू व पाच क्विंटल पन्नास किलो तांदूळसह बोलेरो गाडी पंचनामा करून ताब्यात घेण्यात आली असून, याबाबत पुढील कारवाई केली जात असल्याचे तहसीलदार विनायक घुमरे यांनी सांगितले. याबाबत महसूल विभागाच्या पुरवठा विभागाने पंचनामा केलेल्या माहितीनुसार, अक्कलकुवा तालुक्यातील अतिदुर्गम भागातील मोकस येथे चार जानेवारी रोजी सकाळी साडेसात वाजेच्या सुमारास बोलेरो गाडी क्रमांक एम एच शून्य चार सीडी शहात्तरशे सव्वीस क्रमांकाच्या गाडीत रेशन दुकानदार करमसिंग चांद्या वळवी हे रेशनचा गहू व तांदूळ गुजरात राज्यात काळ्या बाजारात विक्रीसाठी नेत असल्याच्या संशयावरून ग्रामस्थांनी वाहन थांबवून चौकशी केली असता, वाहन चालक सुभाष वळवी हे वाहन सोडून पसार झाले. याबाबत वडफळी ग्रामपंचायतचे सरपंच दिलीप राऊत यांनी तहसीलदार विनायक घुमरे यांच्याकडे तक्रार केल्यानंतर या प्रकाराची चौकशी तसेच पंचनामा करण्यासाठी पुरवठा निरीक्षक बागुल यांना पाठवून पंचनामा करून वाहनातील सतरा क्विंटल तांदूळ व पाच क्विंटल पन्नास किलो गहू असा एकूण बावीस क्विंटल पन्नास किलो धान्यसह बोलेरो वाहन ताब्यात घेण्यात आले आहे. याबाबत तहसीलदार विनायक घुमरे यांच्याशी संपर्क केला असता, मोकस येथे गावकऱ्यांनी काळ्या बाजारात विक्रीसाठी रेशनच्या गहू तांदूळ घेऊन जाणाऱ्या वाहनास पकडल्याची तक्रार सरपंच दिलीप राऊत यांनी केल्याने तत्काळ चौकशी व पंचनाम्यासाठी पुरवठा निरीक्षक यांना पाठविण्यात येऊन पंचनामा करून रेशनच्या गहू तांदूळ व वाहन ताब्यात घेण्यात आले असून, सखोल चौकशी करून पुढील नियमोचित कार्यवाही केली जाणार असल्याचे सांगितले. रेशन दुकानदाराने मध्यरात्रीनंतर दोन वाजेच्या सुमारास वाहनात गोण्या टाकल्याने ग्रामस्थांना संशय आल्याने सकाळी गावाबाहेर रस्त्यावर वाहन थांबवून चौकशी केली असता वाहन चालक वाहन सोडून प्रसार झाल्याने रेशनच्या काळाबाजार होत असल्याचे उघडकीस आले. अक्कलकुवा तालुक्यातील अतिदुर्गम भागात काही रेशन दुकानदार रेशन कार्डधारकांना युनिटप्रमाणे धान्य न वाटप करता मनमानीपणे धान्य वाटप करतात. काही वेळा धान्य पुरवठा झाला नसल्याचे सांगत रेशन कार्डधारकांना परत पाठवून त्यांच्या हक्काचे रेशन काळा बाजारात विक्री करीत असल्याचे प्रकार सुरू असून, याबाबत पुरवठा विभागाने अधिक सतर्क होणे क्रमप्राप्त ठरत आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.